शेतकरी बांधवांनो नमस्कार. जेव्हापासून केंद्रामध्ये नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर जे काही धडाडीचे निर्णय केंद्र सरकार घेत आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठीचा जो सतरावा हप्ता आहे तो केंद्र शासनाने रिलीज केलेला आहे. त्यानंतर लगेचच केंद्र सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी दुसरी खुशखबरी दिलेली आहे, ती म्हणजे आता सरकारने चौदा खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ केलेली आहे. मग मित्रांनो, हे जे चौदा खरीप पिके आहेत ती नेमकी कोणती आहेत व कोणत्या पिकाला किती वाढ ही मिळालेली आहे व किती किमान आधारभूत किंमत ही दोन हजार चोवीस पंचवीस साठी ठरवण्यात आलेली आहे ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, धान म्हणजे भातासाठी मागच्या वर्षी जी दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये इतकी एम एस पी दर होता त्यामध्ये एकशे सतरा रुपयांची वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस साठी तेवीसशे रुपये इतका एम एस पी दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ए ग्रेडचे जे धान आहे, ए ग्रेडचा जो भात आहे त्यामध्ये देखील मागच्या वर्षीच्या दरापेक्षा एकशे सतरा रुपये इतकी वाढ करत दोन हजार तीनशे वीस रुपये इतका एम एस पी दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जी हायब्रिड ज्वारी आहे तिला आता तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये इतका दर मिळणार आहे, एकशे एक्क्याण्णव रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मालदांडी जी ज्वारी आहे त्यामध्ये मागच्या वर्षीपेक्षा एकशे शहाण्णव रुपये इतकी वाढ करत तीन हजार चारशे एकवीस रुपये इतका एम एस पी दर निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बाजरी या पिकामध्ये एकशे पंचवीस रुपयांची वाढ करत दोन हजार सहाशे पंचवीस रुपये इतका एम एस पी दर यावर्षी निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे रागी हे जे पीक आहे त्यामध्ये मागच्या वर्षीपेक्षा चारशे चौवेचाळीस रुपये इतकी वाढ देत चार हजार दोनशे नव्वद रुपये इतका एम एस पी दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मका या पिकासाठी एकशे पस्तीस रुपयांची वाढ करत दोन हजार दोनशे पंचवीस रुपये इतका एम एस पी दर दोन हजार चोवीस पंचवीस साठी निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे तूर या पिकाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी पाचशे पन्नास रुपये इतकी वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस साठी सात हजार पाचशे पन्नास रुपये इतका दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मूग हे जे पीक आहे त्याच्या एम एस पी मध्ये एकशे चोवीस रुपयांची वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस साठी आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये इतका दर निश्चित करण्यात आलेला आहे.
त्याचप्रमाणे उडीद या पिकाच्या किमतीमध्ये चारशे पन्नास रुपये इतकी वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस साठी सात हजार चारशे रुपये इतका दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेंगदाणे हे जे पीक आहे याच्या एम एस पी मध्ये चारशे सहा रुपये इतकी वाढ करत यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस साठी सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये इतका दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सूर्यफूल हे जे पीक आहे त्याच्यामध्ये मागच्या वर्षी जी एम एस पी दर देण्यात आलेला होता त्यापेक्षा पाचशे वीस रुपये इतकी वाढ करत सात हजार दोनशे ऐंशी रुपये इतका दर हा दोन हजार चोवीस पंचवीस साठी निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सोयाबीन हे जे पीक आहे त्याच्या किमतीमध्ये दोनशे ब्याण्णव रुपये इतकी वाढ करत यावर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका एम एस पी दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे तीळ हे जे पीक आहे त्याच्या एम एस पी मध्ये सहाशे बत्तीस रुपये इतकी वाढ करत नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये इतका दोन हजार चोवीस पंचवीस साठी एम एस पी दर निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे रामतीळ हे जे पीक आहे त्याच्या एम एस पी दरात नऊशे त्र्याऐंशी रुपये इतकी वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस साठी आठ हजार सातशे सतरा रुपये इतका एम एस पी दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जी कपाशी आहे मिडल स्टेपल हिच्या एम एस पी मध्ये पाचशे एक रुपयांची वाढ करत सात हजार एकशे एकवीस रुपये इतका एम एस पी दर हा दोन हजार चोवीस पंचवीस साठी निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे लॉंग स्टेपल ही जी कपाशी आहे तिच्यामध्ये पन्नास रुपये इतकी वाढ करत दोन हजार चोवीस पंचवीस साठी सात हजार पाचशे एकवीस रुपये इतका एम एस पी दर हा निश्चित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की केंद्र सरकारने चौदा खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ केलेली आहे. तर आपण बघितलं की मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस साठी किती दर होते आणि एम एस पीत मग किती वाढ करून दोन हजार चोवीस पंचवीस साठी किती दर हा निश्चित करण्यात आलेला आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केला. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.